परंतु आजही अशी वस्तुस्थिती आहे की या सगळ्यांची एकतर प्रतीक्षा यादी, यांच्या नेमणुका या सगळ्या कुठेतरी नेहमीच वादग्रस्त राहिलेल्या आहेत. म्हणजे आप आपल्या मर्जीप्रमाणे तिथे बसलेले अधिकारी किंवा मंत्रालयात बसलेले अधिकारी या सगळ्यांचं कुठेतरी त्या बाबतीत जोर जबरदस्ती चालते. माझ्या मर्जीतली लोक, माझा किंवा कोणाच्या तरी दबावाने आलेली लोक, आणि मग त्या ठिकाणी तुमची ती त्यांची असलेली प्रतीक्षा यादी किंवा प्रतीक्षा यादीवरची लोक हे सगळे सरसकट त्या नियमात जातात की नाही याबद्दल देखील कुठेतरी या विधेयकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जो गोंधळ आहे तो आपल्यासमोर मी आणण्याचा प्रयत्न करतोय. बरेचदा असं होत असते की इथे वैयक्तिक द्वेष, वैयक्तिक रोष देखील ठेवला जातो. एखाद्याने माझ्यावर अन्याय होतोय म्हणून एखादी गोष्ट विचारली, कारण यांना कुठेही युनियनच्या माध्यमातून प्रोटेक्शन नाही आहे किंवा त्यांना एखादं सांघिक प्रोटेक्शन मिळावं असं कुठलीही त्यांच्यासाठी यंत्रणा नाही आहे. एखादा सुरक्षा रक्षक माझ्यावर अन्याय होतोय म्हटल्यानंतर काही अधिकारी त्याच्यावरती तिथे वैयक्तिक राग ठेवला जातो. त्या रागापोटी त्याला त्या ठिकाणी अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. कधी कधी एखाद्या आस्थापनामध्ये हे सुरक्षा रक्षक कार्यरत असतात, तिकडे मग काही त्या आस्थापनाच्या काही अधिकाऱ्यांची मर्जी सांभाळली नाही तर त्या मग खोट्या तक्रारी दाखल करतात आणि मग त्याच्या विरुद्ध त्या त्या ठिकाणी मग त्याला त्याची ताबडतोब पोस्टिंग चेंज करा किंवा त्याच्यावरती ॲक्शन घ्या. आणि म्हणूनच अशा तऱ्हेने ही सल्लागार समिती येत असताना ह्या गोष्टींचा देखील त्या त्या ठिकाणी विचार व्हायला पाहिजे की त्याला त्या ठिकाणी सर्वार्थाने संरक्षण मिळालं पाहिजे. तो आजही स्वतःला असुरक्षित समजतोय, स्वतःच्या नोकरीच्या संदर्भ नोकरीच्या संदर्भाने त्याला मिळणारे आर्थिक वेतन असेल, त्याला मिळणारे आर्थिक भत्ते असतील, त्यांना निवृत्तीच्या नंतर मिळणारे भत्ते असतील, या सगळ्याबद्दल तो नेहमी साशंक आहे. आणि हे सुरक्षा रक्षक आता काय अलीकडच्या काळामध्ये हमखास नोकरी मिळण्याचं हे एकच साधन आहे. आता अन्य ठिकाणी तर आता मुश्किल झालेलं आहे. म्हणजे एखादा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट किंवा सिव्हिल इंजिनियर किंवा आणखी काहीतरी मोठी पदवी घेतलेला एखादा उमेदवार असतो, तो अगदीच काही नाही तर मला या सुरक्षा मंडळामध्ये माझं नाव नोंदवून तिथे तरी मला नोकरी मिळेल, एवढं महत्त्वाचं हे मंडळ आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी जाणारा प्रत्येक तरुण असेल, प्रत्येक नोकरी नोकरीची इच्छा बाळगणारा प्रत्येक मनुष्य असेल, त्याला खऱ्या अर्थानं शासनाने सर्वार्थाने प्रोटेक्शन दिलं पाहिजे.